संतोष देशमुखांच्या हत्येमधून महाराष्ट्र सावरलेला नाही तोवर बीडमध्ये आणखीन एक हैवानी कृत्य घडलंय. प्रेम प्रकरणाच्या संशयामधून एका तरुणाची निर्घृण हत्या केली आहे. तब्बल दोन दिवस या तरुणाला घरामध्ये डांबून ठेवलं होतं, मारहाण केली आणि यात या तरुणाचा मृत्यू झाला. काय घडलं नेमकं पाहूयात.
बीडमध्ये पुन्हा एकदा हैवानी कृत्य, santosh deshmukh हत्येच्या घटनेची पुनरावृत्ती. संतोष देशमुखांची हत्या, सतीश उर्फ खोक्या भोसलेची दहशत, दादासाहेब खिंडकरची युवकाला मारहाण आणि आता vikas bansode या तरुणाचा संशयास्पद मृत्यू. बीड जिल्ह्यानं आपलं नाव बदलून बिहार करण्याची पूर्णपणे तयारी केली आहे का, असा प्रश्न या सगळ्या घटनानंतर उपस्थित होतोय. जालन्यात राहणाऱ्या विकास बनसोडेचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं समोर आलंय. विकास हा आष्टीतील पिंपरी घुमरी येथील क्षीरसागर यांच्या गाडीवर चालक म्हणून कामाला होता. तो दोन दिवसांपासून गायब होता. दोन दिवसांनी विकासचा मृतदेह एका रुग्णालयात सापडला.
माझा भाऊ इकडे कामाला होता, घुमरी पिपरी, घुमरी पिपरीला कामाला होता.
कुठं?
बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यात.
<clears throat> आणि त्यांनी दोन दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की तुमच्या मुलाला घेऊन जा, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मी तात्काळ लगेच गाडीमध्ये बसलो आणि लगेच इथं कडा कडा पोलीस स्टेशन इथे आलो.
पोलिसांनी विकासच्या हत्या प्रकरणात एका संशयिताला ताब्यात घेतलंय. विकासची हत्या प्रेम प्रकरणातून केल्याचा संशय व्यक्त होतोय. vikas bansode हा तरुण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता. भाऊसाहेब क्षीरसागरनं प्रेम प्रकरणाच्या संशयातून विकासची हत्या केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी भाऊसाहेब क्षीरसागरला ताब्यात घेतलंय. दोन दिवस विकासला डांबून ठेवल्याचाही आरोप होतोय. दोन दिवस विकासला बेदम मारहाण केल्याचाही आरोप होतोय. विकासच्या शरीरावर जखमा आढळून आल्या.
आणि त्याला मारून त्याचा मृतदेह तिकडे एका रुग्णालयात टाकून ती माणसं गायब झाली आणि घरच्यांना कळवण्यात आलं की त्याचा त्याला तिथून घेऊन जा म्हणून. आणि त्याचे ते पिक्चर्स बघून पुन्हा हलून निघालोय आपण. जसे संतोष देशमुखांचे होते एक्झॅक्टली तशीच पिक्चर्स पुन्हा एकदा आली आहेत. आणि हे सगळं बघून काय बोलावं, काय काय बोलावं तेच काही कळत नाहीये. तीन महिन्यापूर्वी अख्खा महाराष्ट्र हलून निघाला असं santosh deshmukh प्रकरण झाल्यानंतर सुद्धा पुन्हा एका असंच युवकाला मारलं जातंय. इतक्या इतक्या विचित्र क्रूर पद्धतीने. तर मला खरंच काही कळत नाहीये काय चाललंय, कुठच्या दिशेने आपण नेतोय आणि सगळेजण काय करतायत, सरकार काय करतंय, त्याच्यावर काही पावलं का नाही उचलत आहे.
vikas bansode या दलित तरुणाचं हत्याकांड आष्टी जे प्रकरण आहे हे ऑनर किलिंगच्या माध्यमातून झालेलं आहे. सवर्ण मुलगी आणि दलित तरुण असल्यामुळे जातीय वर्चस्व आणि जातीय मानसिकतेतून सुनियोजित कट करून अतिशय क्रूरपणे दोन दिवस डांबून विकास बनसोडेला हळहळ करून मारण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी आरोपी आहे. सखोल चौकशी झाली पाहिजे.
हा जो दलित मुलगा आहे विलास बनसोडे नावाचा, हा दलित मुलगा एका क्षीरसागर कुटुंबाकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होता. याच दरम्यान त्याचा खून करण्यात आल्याची घटना समोर आलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये सतत अशा घटना घडताना दिसत आहेत. santosh deshmukh यांच्या हत्येची पुनरावृत्ती झाल्याची दिसत आहे. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी खरात पक्षातर्फे आम्ही राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी करत आहे की तत्काळ या घटनेची, विलास बनसोडे याची जी हत्या झालेली आहे या घटनेची तत्काळ सीआयडी चौकशी करण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी खरात पक्ष करत आहे.
santosh deshmukh यांचे हत्या प्रकरण ताजे असतानाच आष्टीमध्ये देखील असा प्रकार उघडकीस आलाय. मात्र या बाबतीत आम्ही पोलिसांना संपर्क केला असता हा त्यांच्याकडून याच्याबाबत कुठली माहिती देण्यात आलेली नाही. तर दुसरीकडे ही हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचं देखील माहिती मिळतीये. या बाबतीत जरी पोलिसांनी माहिती दिली नसली तरी आता या हत्येचं कारण नेमकं काय आहे हे बघणं महत्वाचं असणार आहे. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, बीड.